सगळ्यांना शुभ सकाळ. मस्त भक्तिगीता लागल्यात आणि आपण आता आहो पिटसई या गावात. पिटसई गावचा या मेन स्टॉप आहे. हे काय मावशी दूध घेऊन आले वाटतं. यो पिटसई गाव आणि आता मस्त नवीनच छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बैसावलंय. काही दिवसांच्या अगोदर मी आलतो या गावात, तेव्हा ही मूर्ती वगैरे नाही होती. आज बऱ्याच दिवसांनी आल्यावर ही महाराजांची मूर्ती देखावला भेटली. मस्त वाटते. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर आपण आता गावात जाणार आहोत. खूप दिवसानंतर थोडंसं पिटसई गाव देखूयात. किती मस्त वाटते आणि एकदम शांत शांत गाव आहे. आता जो आवाज ऐकलो भक्तिगीता, त्या घरातनं फक्त आवाज येत आहे. मस्त नारळीची, आंब्याची आणि बऱ्याच प्रकारची झाडं दिसतात. रस्तो सिमेंटचा आहे गावाला. तर आम्ही आल्यावर कावेल उतरावसाठी मी भांजी भाऊजींच्या सोबत आलोय. ते पण आता व्हिडिओत दिसतील तुम्हाला थोड्या वेळाने. मस्त फुलांची पण झाडं आहेत. ऐसं मी कोकणांचं गाव तुम्हाला दाखवत असतं व्हिडिओत ना, तुम्हाला भरपूर आवडतात. त्यामुळे एक नवीन गावात अचानक आले मी, तर व्हिडिओ बनवूयात. तर रस्ता पण तुम्हाला समजेल, या घरात कावील उतारतात. भाऊजी आतमध्ये बैसल्यात. मस्त झाडाच्या, आपल्या घराच्या बाहेर जास्वंदीचा झाड पण आहे. हे का भांजी भाऊजी बैसल्यात. तर चला, आमची कावील पण उतरून झालंय. आणि या औषध दाखव भाऊजी. हे औषध आहे गावठी वनस्पतींपासून बनतं. त्यांना मी म्हणजे व्हिडिओ काढायला विचारलेला, पण बोलतात व्हिडिओ नका काढू, काहीतरी वैयक्तिक प्रॉब्लेम आहे, कोण पण बनवायला जाऊ शकतंय, त्याचं उलट परिणाम पण होऊ शकतात, ऐसा बोलत होतं ते. तर असो, आता आम्ही निघाल्या. जाताना माकडा, ते माकार दे का माकार.
बारीक आहे. ये राजू.
दोन तीन होती आधी का एक आहे. हात, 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 हात. एकदम गावाच्या जवळच आहात. हे काही शिवाजी महाराजांची मूर्ती पण दिसते ना.
आणि निघालो आम्ही आता गाडी घेऊन. तर पिटसई गावाच्या बाहेर आल्यावर आहे ना, यो एंट्री गेट आहे त्यांच्या गावात जायचो आहे, इथनं रस्ता आहे. जाताना यो मस्त ब्रिज लागतं, मस्त पाणी वाहत आहे. त्या तुम्हाला दाखवासाठी थोपलो. बघा आता कपरं धवायला पण महिला आल्यात वाटतं. मस्त ब्रिज आहे. जोरात पाऊस पडल्यावर तर कसलंच वाहत आहे. आणि सालवाली पोरा चालल्यात, सालाचा टाइम झालाय, सकाळचं 10 वाजल्यात. तर परत एकदा घरा जात असताना थोपल्यावर तारास्ते गावाजवळ मस्त असं गाव आहे. आता गाडी लावलंय, यो गाव तुम्हाला दाखवतोय आता. पूर्ण रोड आहे ना, त्या रोडाच्या खलती गाव आहे, जमिनीच्या खलती गाव गेले ते का. आपण गावात जाऊन देखूया गाव कैसं आहे आतमधची. ही सगळी कामावर जाणारी माणसं. तर इथनं खलती उतरावला नुसतं खलती खलती रस्ता गेलाय, तर इथनं जाऊया आता आपण आतमध्ये. तेराच्या पानात ना काहीतरी ढाकून घेऊन चालल्यात. मामा, काय नेताव? एकदम शांत शांत गाव आहे, जावायला पण भीती वाटते. माझ्यासाठी एकदम नवीन गाव आहे, म्हणजे आपल्यासाठी ओळखीचा कोण नाही, तरी पण व्हिडिओ बनवत आहे तुमच्यासाठी. एकदम जवळजवळ घरात सिमेंटचा रस्ता आहे. थोडंसं फेरफटको मारून आपल्याला जावंच आहे. बहुतेक सगळ्या घरांना टाली आहेत. एकदम खालच्या बाजूला आलो. इथनं मला वाटतं आपल्याला सुंदर असं व्ह्यू भेटू शकते. आणि मी पहिल्यांदा हे गाव फिरते, म्हणजे क्युरियासिटी भरपूर वाढलेली की आपण हे गाव देखावचंच. तर या गावाच्या पलीकडे एक रहाटाड गाव पण आहे. आता एक देवस्थान आहे कोणत्या तरी देवाचा.
अच्छा, गावदेवी. आणि इकडं खालती सगळी शेती आहे.
ही खालची सगळं शेती आहे.
आणि ती मोठी नदी आहे ना, ही मांदाड ब्रिज खालून येते ना?
मांदाला गेली ती, पार तिकडे कोंडावर गेली.
आणि या नदीचं नाव काय?
हा.
नाव वगैरे नाही दिलंय ना?
काय नाव बिव काय नाही.
हा, छोटी नदी आहे.
फक्त आंबतर्या म्हणतात.
काय बोलतात?
आंबतर्या आणि काटकरी अशी जी नावं ठेवलेली.
आंबतरिया आणि कातकरी.
हा, आणि काटकरी. हा.
अच्छा.
नुसती नावं ठेवलेली आहे.
जागांची नाव आहेत ना ही?
हा, जागे जागेची नाव.
हां. आणि इकडून रस्ता आहे ना तिकडे जायला?
हा, कुठे जायचं आहे? तो खाली गावदेवीजवळ.
हां.
तिथे खाली गावदेवीचा हे आहे.
मंदिर आहे.
मंदिर म्हणजे अशी उघड्यावरच आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तिला देऊळ नको.
नल पण मस्त आहे बाहेरच.
हो. तर काय कामासह आलो की.
आहेत ना ते का, ते रहाटाडवाडी दिसते, रहाटाडवाडी. त्याच्या तिकडं रहाटाड गाव आहे, रहाटाड कोलीवाडा वगैरे. तो या झाडाच्या पाठीमागं आहे रहाटाडवाडी आणि तिकडे रहाटाड कोलीवाडा. आणि आता आहे ना नांगरणी चालू आहे या शेतात. झूम करून दिसली तर दिसेल तुम्हाला, आहेत ना तर क्लिअर दिसते, जास्त नाही दिसत, दिसली तर देखा. आणि ही नदी आहे, खाड्या पाण्याची नदी आहे, खाडीला आणि समुद्राला जुळलेली आहे. इकडे पण मासेमारी करायला रहाटाड मांदाडच्या गावातना येत असतात. तर यो छोटंसं प्रयत्न, एक नवीन गाव दाखवायचो तुम्हाला, एक नवीन एरिया. या एरियात कोण जास्त यूट्यूबर नाही, त्यामुळे यूट्यूबवर ही जागा जास्त दिसत नसतं, त्यामुळे छोटंसं प्रयत्न केलो. कशी वाटली व्हिडिओ ती कमेंट करून नक्की सांगा. ऐसंच पूर्ण ऐसो खलती खलतीच गेलेलं आहे गाव. घरा कसलीच जवळजवळ आहात यार, म्हणजे यो फक्त एक प्लेन रस्ता ठेवलाय, बाकी औरू औरूशो गली आहेत. हे देखा, एकदम जवळजवळ घरा. तर या साईडला आल्यावर ह्यो ठोकलांचं रस्ता दिसतंय. पावसामुळे कापडा वगैरे लावल्यात आणि जुन्या पद्धतीची घरा नाही दिसत जास्त या गावात, सगळी डेव्हलप झालेली घरा दिसतात. जुन्या पद्धतीची घरा देखावला भेटली की किती मस्त वाटतं. उदाहरणार्थ ऐशी मात्याची वगैरे, या तरी पण जास्त सारावले नाही.
तर या बाजूला थोडंसं आता बाहेर पडलं आहे. ही आमच्या गावा इकडची बाजू आहे. इकडं शेती आहे, ही जवळची शेती आहे. ती जी शेती दाखवली ना, ती गावाच्या भरपूर खालच्या बाजूला आहे. तेवढ्या दूर जातात बैल बिल घेऊन शेती करासाठी. ते काय आता दार राहिले, हे एक शेत आहे आणि या बाजूला बहुतेक शेती असावी अशी आशा आहे. यो रस्ता आहे ना, सरळ गेले सालत. ही रायगड जिल्हा परिषद शाळा तारास्ते, मराठी शाळा. शाळा देखा किती मस्त लोकेशनवर आहे. शाळेचं छोटंसं गेट आहे, गेट पण उघडंच आहे. शाळा सध्या शाळेत विद्यार्थी कोणच नाही. आज शाळेचा दिवस आहे, हा चालू दिवस आहे, मंगळवार. आज शाळा भरलेली दिसा पाहिजे होती, पण या दृश्य देखून असं वाटतं की या शाळेत विद्यार्थीच नाही, का शाळा बंद असावी, काय आयडिया नाही. ही सालतची नलाची टाकी आणि बाकीच्या गोष्टी तुम्ही निरखून देखा. सालाच्या पाठीमागा मात्र एक अंगणवाडी आहे ही छोटीशी, तेथे काही विद्यार्थी हात आवाज येत आहे. सालाच्या आहेत ना, थोडीशी छोटीशी पायवाट गेलाय आणि इकडं संपूर्ण शेती आहे. पूर्ण लावणी झालेली दिसते. असं पाणी येत असतं शेतात ना, मस्त बांध डेव्हलप केलेले असतात शेतकरी. शेतातली एकदम मस्त दिसणारी डंकिन. हे पाणी काही नाही ते ना, त्या दाखवायचं आहे तुम्हाला.
वरती रोड आहे, ज्या रोडवरची मी व्हिडिओ स्टार्ट केलेली, ते इथनं एक कातल आहे. मावशी. हा?
अरे तिकडे लावायची सुरुवात झाली का तुमच्या तिकडे?
हो, झाली सुरुवात. हो, भात खणून घेतात आणि तिकडे मामा भाकरी खावायला बसल्यात.
<laughs> मामा भाकरी खायला बसलं. आम्ही काय सांगतो?
शेतावरचं जीवन. बुजगाव ना. ही वसार पडलेली आहेत काय शेता? सगळी लांबची वसार पडली वाटतं. कधीपासून वसार आहेत? तरी गावाकडची बाजू आहे, ना बाहेर आलतो आणि सगळा एरिया तुम्हाला दाखवला. आणि शेतांच्या आजूबाजूला पण झाडा देखा किती मस्त आहेत.
आता पण ते का तेराची भाजी आले. हे गावचा ओरिजिनल गेट, ओरिजिनल. काय नाही, गेलेलो शेतावर तुमच्या इकडं. चला. तारस्ते गावच्या बस स्टॉपला येणारी लाल परी आमच्या गावात चाललंय. तळा वाशी म्हसळा, म्हसळा बस आहे. 11:15ला आमच्या गावात जात आहे. ते का 11 वाजावं लागलं. आणि या तारस्त्याचा बस स्टॉप आणि या गावाच्या वरची बाजू. हो, आपल्या गावात चाललंय. आमचा पण काम झालंय तारस्ते गावांचा पण. सो आता आम्ही निघताव घरा जावं.